नवीन कायदा वापस घ्या, वापस घ्या, नवीन कायदा वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या,
सध्या तिने कुठं
वापस घ्या, वापस घ्या, काळा कायदा वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या.
वापस घ्या,
ड्रायव्हर एकतेचा
या चक्का जामच्या दिवशी सरकारला, केंद्र सरकारला यांना आम्हाला एवढंच सांगायचं आहे की हा जो नवीन कायदा आपण लागू करणार आहोत, केलेला आहे, तो कायदा आम्हाला किंवा कुठल्याच जनतेला हा कायदा मान्य नाही आहे. काय तर त्या विरोधात आम्ही आजचा आज चक्का जाम आम्ही क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना सर्व जळगाव जिल्हा वगैरे तर ऑल ओव्हर आम्ही हा कायदा लागू होऊ देणार नाही किंवा हा कायदा आम्ही अंमलात आणू देणार नाही आहे. आणि याच्यामध्ये आमच्या सर्व ड्रायव्हर बांधवांचं अहित लपलेलं आहे. काय आमचा कुठलाच ड्रायव्हर बांधव या अपघाताला किंवा याला आम्ही हे करत नाही, तर हा कायदा आम्ही लागू होऊ देणार नाही. त्यासाठी सर्व प्रशासनाने याची दखल घ्यायची आहे. काय त्याच्यानंतर आमचा कुठला ड्रायव्हर बांधव अपघाताला हे करत नाही, स्वतःहून अपघात घडू देत नाही किंवा कोणीच नाही, सामान्य जनताही अपघात टाळते. तर आमचा जेवढे संघटनेचे आमचे जेवढे पदाधिकारी आहेत, जेवढे सदस्य आहे, तेही ह्या अपघाताला आम्ही कोणीच हे करत नाही. तर हा कायदा प्रशासनाने लागू करावा नाही, एवढंच आमचं या प्रसंगी सांगणं आहे.
या कायद्यामुळे नेमकं काय नुकसान होणार?
या कायद्यामुळे नुकसान असं आहे साहेब, आम्ही हातावर आमचे काय हे चालतं. सगळ्यात अगोदर एक मिनटं, सगळ्यात अगोदर आमचे वेतन जे आहे ते वेतन आम्हाला अगोदर कमी असतं. त्याच्यानंतर आम्ही बाहेरगावी कोणाला याला घेऊन जातो, ट्रिपला घेऊन जातो, तर त्या याच्यातही आमचं हे राहत नाही की योगदान राहत नाही. त्या हिशोबाने आम्ही एवढा दंड भरणार कुठून? 10 वर्षाची शिक्षा आम्हाला देत, आमचं परिवाराचं पालनपोषण करणार कोण?
कुटुंब कसं भागणार?
काय हे हा मुद्दा महत्त्वाचा आहे की आम्हाला जर शिक्षा झाली ड्रायव्हरांना तर याचं पालनपोषण करणार कोण? आमच्या परिवाराचं पालनपोषण करणार कोण? आम्ही जर सतत आता बाहेर असतो, हां, आणि एवढी जी रक्कम आमच्यावरती सरकारने लादलेली आहे, 5 लाख म्हणा, कुठं 50,000 त्यांनी हे केलेलं आहे, नमूद केलेलं आहे, ही रक्कम आम्ही आणणार कुठून?
नाव सांगा.
हा, मी जळगाव जिल्हा अध्यक्ष, क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना, सुनील गुरव. काय यावेळेला एवढंच सांगू इच्छितो की बुवा हा कायदा आम्हाला मान्य नाही आहे.